काय अडचण नाही, मी कट करेन. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. श्री खंडेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र येळपणे ते श्री क्षेत्र पंढरपूर वर्ष दुसरे जात असताना या ठिकाणी दुपारच्या जेवणानिमित्त दत्तात्रय मोरे महाराजांची त्या दिंडीचा या ठिकाणी थांबलेली आहे. खरं तर याची देही याची डोळा पाहावा हा सोहळा, हा आनंदाचा सोहळा. खरं तर जे दिंडीचे वारकरी आहेत, आमचे वारकरी संप्रदायामधील महिला वारकरी असतील, पुरुष वारकरी असतील, खूप आनंदाचा सोहळा आहे. आणि हा आनंदाचा सोहळा याच्यामध्ये समाविष्ट होण्याचं जे भाग्य मिळालेलं आहे वारकऱ्यांना, खरंच त्या पंढरीच्या पांडुरंगाची कृपा असेल, पंढरीच्या पांडुरंगाची इच्छा असेल आणि खरं तर खूप आनंदाचा सोहळा हा या ठिकाणी आनंदाच्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून एवढे जे वारकरी हे संप्रदाय या ठिकाणी जात आहे, खरंच या पुढे गेल्यानंतर मेळ लागेल की या ठिकाणी अख्खा संपूर्ण महाराष्ट्रातून जो प्रवाह चाललेला आहे, हा समुद्र चाललेला आहे, हा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी, पंढरीच्या पांडु पांडुरंगाला हीच इच्छा आहे सर्व वारकऱ्यांची, सर्व भाविक भक्तांची, भरपूर पाऊस होऊ दे, धनधान्य पिकून दे लोकांना आणि सर्व समाजाला सम्र संपूर्ण वारकरी स संप्रदायाकडून एकच इच्छा आहे की सर्व सुखी राहावात. आणि श्री पांडुरंग चरणी हीच इच्छा आहे की भरपूर पाऊस झाल्यानंतर जो समाजाचा जो आनंद आहे वारकरीचा, खरा या वारीचा आनंद पाऊस झाल्यानंतर द्विगुणित होणार आहे, द्विगुणित होणार आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जर विचार केला तर असंख्य शेतकरी बांधव दिंडीमध्ये सहभागी होतात आणि शेतकऱ्यांना जो हा होणारा आनंद आहे तो आनंद खरं तर पहिल्या पावसाने होत असतो. तर आज आपण सर्वजण चाललेले आहेत पांडु पांडुरंगाच्या दर्शनाला, तर पांडुरंगाच्या चरणी आपण काय मागणं मागू इच्छिता बुवा?
सध्या फक्त पांडुरंगाच्या एकच प्रार्थना आहे की भरपूर पाऊस होऊ दे आणि जर पाऊस झाला तर जर शेत तर शेतकरी खुश राहणार आहे आणि शेतकरी जर खुश राहिला, शेतकरी जर धनधान्य पिकवलं तर संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण जग, संपूर्ण विश्व हे समाधानी राहणार आहे. एकच चरणी प्रार्थना आहे, भरपूर पाऊस होऊ दे पांडुरंगा.
दिंडीचं आता हे दुसरं वर्ष आहे, बरोबर? आपण सर्वजण अत्यंत प्रेमाने भावनेने या दिंडीमध्ये सहभागी होता. तर ह्या वर्षी एक दिंडीमध्ये आणखीन एक वेगळंच असं आपण सर्वांनी रथ बनवलेला आहे. तर ख खरंच येळपणे गाव असेल, गावातील ग्रामस्थ असेल, पारमार्थिक क्षेत्रामधील भजनी मंडळी असतील, सर्वांच्या सहकार्याने अनमोल योगदानाने हा सोहळा आपण पार पाडत आहात. आणि पार पाडत असताना यामध्ये जे काही सहभागी झालेले असतील तर कमीत कमी किती वारकरी असतील आपल्या दिंडीमध्ये?
आपल्या सध्या
ते सव्वाशे.
शंभर ते सव्वाशे, बरोबर.
आणि इथून पुढे फार इंदापूर बावड्यापर्यंत वारकरी येत आहेत पाठीमागून, कारण काहींच्या काही समस्या असतात, अडचणी असतात, त्यांचे त्या अं, निपटून पाठीमागून जसं
वारकरी येत राहत आहेत.
झालं का?
जसं ऍडजस्ट होईल तसं तसं पाठीमागून येत राहतात वारकरी फार इंदापूर पण हो होतात.
जवळपास या वारीमध्ये दोनशे वारकरी टोटल शेवटपर्यंत आपल्या फक्त गावातून, येळपणे गावातून येतात आणि बाकी तिथं जर असेल तर समुद्र समुद्र येतो, समुद्र येतो,
बरोबर. समुद्र, बरोबर. म्हणजे कल्पनी कल्पना करावं तितकी कमी आहे, इतके वारकरी येतात.
कल्पना करा करू शकत नाही तर.
आज आज पंगत यांची.
अ, आत्ताच भजन झालेलं आहे. भजन झाल्यानंतर खूप सुंदर असे पंग पंगतीची व्यवस्था केलेली आहे. तर महाराज आत्ताच सांगत होते की दरवर्षी प सालाबादप्रमाणे आपण ही पंगत देत आहात. अ, तर आपला एक परिचय द्यावा अशी आपणाला मी विनंती करतो.
दत्तात्रय बापूराव मोरे, मुक्काम पोस्ट काष्टी, तालुका श्रीगोंदा.
बरं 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 बरं
आमच्याकडे दरवर्षी दिंडी असते. दुपारचं भो- आमचं भोजन आमच्याकडे असतं.
बरोबर.
सालाबादप्रमाणे आम्ही भोजन देतो.
वारकऱ्यांची सेवा करतात.
वारकऱ्यांची सेवा करतात. खरं तर अखंड महाराष्ट्र हा वारकऱ्यांच्या सेवेसाठी उभा असतोय पहा. आणि मानावे तितके आभार कमी आहे. भले परिस्थितीने गरीब असो, श्रीमंत असो, पण वारकरी सेवा करण्यासाठी प्रत्येक हा अग्रेसरच असतोय पहा.
हो, हे वा अन्न
कारण तो पंढरीचा पांडुरंग उभा आहे, त्याला प्रत्येकाची काळजी आहे, प्रत्येकाची काळजी आहे.
हे यांना सद यांना सद्बुद्धी त्याची.
आणि अन्नदान करण्यासाठी, आणखीन वेगवेगळ्या प्रकार दान करण्यासाठी प्रत्येकजण सुसज्ज असा उभा असतोय पहा.
तोच तोच त्यांना बुद्धी देतो.
तोच त्यांना बुद्धी देतो. तर महाराज, आपण दोन शब्द महाराजांचे आभार मानावा अशी मी आपणाला विनंती करतो.
तर या वारीच्या वतीने आपण त्यांना शुभेच्छा देऊ. वारकऱ्यांची त्यांनी सेवा केलेली आहे, दरवर्षी सेवा करतात, तेव्हा त्यांना भगवान परमात्मा उदंड आयुष्य, चांगल्या प्रकारचं आरोग्य आणि भरपूर धनसंपत्ती भगवान परमात्मा त्यांना प्रदान करो अशी आपण खंडेश्वर चरणी प्रार्थना करू आणि या ठिकाणी थांबू.
ओके.
रामकृष्ण हरी.
श्रीफळ देऊन तुम्ही त्यांचा सत्कार करावा, मी अशी आपणाला विनंती करतो. बाप्पू, समोर यायचं आहे आपण पहा सर्वांनी. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. महाराज की जय. ईश्वर महाराज की जय.
हर शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय जय जय.